नमस्ते यूट्यूब फॅमिली. आणि आज आपण आलेलो आहोत आईकडे. खरं तर सांगायला आवडेल की बघा अशा प्रकारे साळीची जोडणीची जी तयारी असते ना फॅमिली, ती या प्रकारे केली जाते. तर असं बघा, जी माती आहे ती बाजूला केलेली आहे आणि गोलाकारमध्ये असं खळं तयार झालेलं आहे आणि मध्यभागी जे लावलं जातं त्याला बोलतात तिरडा. तर पूर्वी याचा वापर फार व्हायचा, याशिवाय पर्याय नव्हता, पण आता सगळीकडे पर्याय उपलब्ध झालेले आहेत. तर अशा पद्धतीने बघा साळ जो बऱ्यापैकी हिरवा कलर होऊन गेलेला आहे, ती साळ कापणीसाठी तयार झालेली आहे. आणि समोरच्या बाजूला जे बघू शकता आपण तर हिरवगार शेत आहे, तिथे मात्र साळ अजून कापणीसाठी आलेली नाही आहे. आणि अशा पद्धतीने आता साळीची जी सुरुवात होणार आहे, तर जी जी साळ तशी तयार येते, जे जे वाण सुरुवातीची लागवड आहे त्याची सुरुवातीची कटिंग पण होते आणि कटिंग झाल्यानंतर त्याची साफसफाई पण केली जाते आणि अशा पद्धतीने मग ही एक तयारी केली जाते. आपल्याकडं मात्र असं काही खळं वगैरे केलं जात नाही. गेली 7-8 वर्ष खळं तयार होत नाही. यालाही फार हार्डवर्क आहे. आपण बघू शकता की ते गवताचा जो थर आहे तेवढा गवताचा पूर्ण थर काढायचा, नंतर मग याच्यावरून पूर्ण जनावरं फिरवायची आणि सारवण द्यायचं. तर छान असं केलेलं आहे त्यांनी. पूर्ण शेताची साळी ते एक जमा केली जाते आणि मग ती सगळी साफसफाई करून पेंडा बाजूला ठेवला जातो आणि साळ बाजूला होते. बघा असं सगळीकडे गवत होतं, तर त्यांनी असं मस्तपैकी छान केलेलं आहे. तर हे केलेलं आहे चुलत भावाने, त्याचं आहे, त्याच्यामुळे यावर्षी आईला काही कापणी वगैरे नाही आहे. थोडंसं काकूने शेत केल्यामुळं मग आईकडे यावर्षी हे काम नाही आहे, पण तरी आईला म्हटलं त्याला मदत करायची, कारण हे मदत करणं फार गरजेचं आहे. आणि थोडंसं आज मनावर घेतलं, आत्या आली होती त्याच्यामुळे म्हटलं चला आत्याशी थोड्याशा गप्पा मारता येतील. खूप दिवसांनी आत्या भेटली आणि माझंही थांबणं होत नाही, तर फॅमिलीची परमिशन घेतली, फॅमिलीने परमिशन दिली, म्हटलं एखादी रात्र थांबावं. थांबली खरं इकडे, पण लक्ष लागले तिकडे. मुलांनी काय खाल्लं असेल, कसं खाल्लं असेल, काय बनवलं असेल, असं सगळं चाललं आहे. पण त्यातूनही आईकडं आहेत आता दोनच बकऱ्या. तर बकऱ्यांचे तर पिल्लं विकलेली आहेत आईने. तर तिचे ते उपजीविकेचं साधन खूप छान आहे, ती कुणावर अवलंबूनच राहत नाही, स्वतःचं स्वतः करते सगळं. मग एक जरी पिल्लू तिने विकलं तरी त्याचं तिचं फक्त ती स्वतःचा उदरनिर्वाह करते, तिच्या ज्या गरजा आहेत त्या त्याच्यात पूर्ण होतात. तर हे बाबा असं अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ आहे. असा सुंदर निसर्ग आहे. शोध घेतला तर बिबट्या पण आहे.
आणि आत्ता आम्हाला खरं तर थोडीशी अंगणाची बाजू व्यवस्थित करायची आहे. बघूया आता. बघा समर्थचं चाललंय, मी मुरुम काढून देतो आणि मस्तपैकी आपण अंगण करूया. पण आता ते फार हार्डवर्क आहे खोदायचं, पण चाललंय त्याचं केव्हाची धडपड की मी ती खोलतो. आणि बिबट्याची एवढी दहशत झालेली आहे फॅमिली, काय सांगू. बघा असं शेजारी जंगल आहे, त्याच्यामुळे बिबट्या असतोच, पण तेवढं ते काळजी घ्यायची. आणि खरं तर मला ना वाघबारशीचा व्हिडिओ पाठवायचा आहे की वाघबारस म्हणजे ना मी आत्याकडून सगळी ती म्हणजे ती ती छान सांगते त्यावेळीचं कसं आम्ही फार लहान असताना वाघबारस साजरी करायचो. आत्ता काही ते होत नाही आणि आताच्या नवीन पिढीला खरं तर वाघबारस हा विषय कळायलाच हवा, म्हणून खरं तर मला तिच्याकडून ते सगळं जाणून घ्यायचं आहे. ती रात्री फार छान सांगत होती की असं काही बा यावेळी कसे बिबटे वगैरे म्हणजे हल्ला करतात किंवा घरात घुसणं असेल किंवा जनावरांचं भक्षण असेल, हा जो प्रकार होतोय तो पूर्वी वाघ नव्हते का? होते, पण वाघ अशा घटना घडत नव्हत्या. तर आम्ही देवाला शरण जायचो की नेहमी प्रार्थना करायचो त्याला की असं काही करू नको, आमची जनावरं सुखी राहू दे, माणसं सुखी राहू दे. आणि असं त्याचं थोडंसं ती आपल्याला ते सांगणार आहे. मी तेही आपल्या व्हिडिओद्वारे खरंच ती माहिती मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहे. आली तर मित्र तेच रात्री विचारलं की वाघबारस कशी आहे, तर उद्या वाघबारस आहे 26 तारखेची. तेव्हा तिला सांगितलं की कसं आपण साजरी करायचो ते किंवा की त्या रूढी परंपरा कशा होत्या. आणि आता नवीन पिढीला त्या खरंच अवगत नाही आहेत. वाघबारस म्हटलं तरी आता ह्या भाचे लोकांना पण सांगता येणार नाही, कारण त्या लोकांनी बघितलंच नाही तर त्यांना सांगता तरी कशी येणार आहे, असाही तो विषय आहे. तर बघूया, मी छोटासा नक्की प्रयत्न करणार आहे की आता ते कसं सांगते. बापरे, फटाका लावला आहे बघा. बापरे.
फटाका फस.
तर अशा पद्धतीने सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.